नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं काही पाहायला भेटणार आहे की कोर्टामधून नागराजला जामीन मिळालेली असते आणि तेव्हा सुमन अतिशय घाबरते व म्हणते, आता नागराज परत घरी येणार व मला धमकवणार, मारणार. तेव्हा अर्जुन, रविराज आणि सायली हे तिला धीर देतात आणि म्हणतात की तू काही चिंता करू नको, आम्ही तुझ्यासोबत आहोत. त्यानंतर आपण पाहतो कोर्टामध्ये अर्जुन हा नागराजवर हल्ला करतो व नागराजला लात मारतो. नागराज हा खाली पडतो. अर्जुन हा त्याला बोलतो, नागराज तुझी 22 वर्षापूर्वीच्या अपघातामध्ये तर जामीन झाली, परंतु तुझ्या इतर गुन्ह्याचे काय? त्यामध्ये तुला जामीन मिळणार नाही. त्याच वेळेस त्या ठिकाणी सायली आणि सुमन व प्रतिभा देखील आलेले असतात. सायली ही नागराजला म्हणते, नागराज काका, 22 वर्षाच्या अपघाताच्या अपराधामधून तुमची सुटका होऊ शकते, परंतु घराच्या हिंसाचाराबद्दल नाही, तुम्हाला त्यामध्ये शिक्षा होणार. व तेव्हा नागराज देखील घाबरलेला असतो. तर आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायली हे कशा प्रकारे घरगुती हिंसाचाराच्या केसमध्ये नागराजला फाशीची शिक्षा करणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.